शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळद चंद्राईमध्ये आलेलो आहोत आणि हळद चंद्राईमध्ये आज आपण याच्यासाठी आलेलो आहोत की आपल्या शेतामध्ये जी माती डगरली आहे बेडवरची, अशा प्रकारे ही माती जी पावसामुळं डगरली त्यामुळं काय होते माहीत आहे का, आपल्याला मशार जी आहे हळदीच्या कंदावर ही आपल्याला राहत नाही, त्यामुळं आपले कंद उघडे पडण्याची शक्यता जास्त असते. तर त्यासाठी आपल्याला पुन्हा इथं बेड तयार करावं लागतात. तर बेड करण्यासाठी आपल्याला इथं आज आपण इथं बेड मेकर आणलेला आहे आणि बेड मेकर आणून आपण इथं बेड पाडणं चालू केलं आहे. तर याच्यात बेड मेकरमुळे एवढा फरक पडतो की आपण आपल्या हळदीमध्ये भरपूर प्रमाणात इथं आपण जी मशार आहे कंदावर, ती कंदावरची मशार जी आहे ती परिपूर्ण झाकल्या जाते. आता इथं बघू शकता आपण अशा प्रकारे हा बेड चालू आहे. हा बेड जो आहे इथं पाडलेला नाही. तर इथलं आपल्याला अशा प्रकारे फरक जाणवतो की हे जे कंद आहे, ही माती जी आहे, ही माती आपल्याला इथं अशी डगरलेली दिसत आहे अशी, आणि तोच आपण या भागात आपण इथं बेड मारलेला आहे. तर बेड मारला असल्यामुळे बघा कशा प्रकारे माती इथं उचललेली आहे. हे बघा अशा प्रकारे माती वर गेलेली आहे परिपूर्ण, म्हणजे कंदावर माती पडलेली आहे. अशा प्रकारे पूर्ण जे बूड आहे आपले हळदीचे त्याच्यावर पूर्ण माती अशी वरपर्यंत गेलेली आहे आणि वरपर्यंत गेल्यामुळे शेंगा ज्या अशा लांब लांब होतात त्याच्यावर पूर्ण माती राहते, त्याच्यामुळे आपली कंद जी आहे हे पूर्ण झाकून राहतात. तर अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन आपल्याला इथं दिसत आहे. तर आता आपण इथं बघूया हळद पिकामध्ये जर हे पूर्ण नियोजन जर नाही केलं बेडचं तर आपली हळद जी आहे ती हळद कंद उघडे पडल्यामुळे हिरवे पडतात. हिरवे पडल्यानंतर त्याला उत्पादन कमी येते. त्याच्यामुळं आपल्याला अशा प्रकारे वारंवार एक महिन्याला वातावरणात कोरडेपणा असताना, आता इथे आपण बघू शकता वातावरणात कोरडेपणा आहे सध्या 2 दिवस झाले, तर आपण इथं अशा प्रकारे नियोजन जर केलं तर आपल्या हळदीला माती झाकल्यामुळं भरपूर कंद पोसले जातात जमिनीच्या आतमध्ये, त्यामुळं आपल्या उत्पादनात वाढ होऊ शकते. आणि हे जे बेडमेकरमुळे ही माती जी झाकते ही दोन्ही साईडनं झाकल्या जाते. आपण एका साईडनं असं म्हणता येत नाही. या साईडनं आपण ज्यावेळेस बेडमेकर मारतो या साईडनं, या साईडनं सुद्धा अशा प्रकारे माती आपली झाकली जाते आणि या बाजूने ज्यावेळेस जातो त्यावेळेस या बाजूने पण आपली जी माती आहे ही हळदीवर अशी झाकली जाते. त्यामुळे दोन्ही साईडनं झाकल्या गेल्यामुळं आणि आतमध्ये जी आहे ही अशा प्रकारे अशी नाली पडते. इथं आपण खतं पण देऊ शकतो, कारण इथं माती ढेकळं असल्यामुळे त्यामध्ये खतं झाकले जातात. ते आपण अशा प्रकारे फेकले तरीही आणि पावसामुळे ते पूर्ण दबून जातात आणि आपलं खत हे पूर्ण पिकाला मानून जाते. तर इथं आपण अशा प्रकारे इथं नियोजन चालू आहे आपल्यावालं. आता आपण इथं बघू शकता.